अनित्य आहे आणि आपण नित्य आहोत. म्हणून अंतःकरणासहित सगळ्या वस्तू अनित्य असल्यामुळं त्यांच्यामध्ये गुण आहेत, जाती आहेत, क्रिया आहेत, म्हणून ते मन आणि वाणीचा विषय होतात. आणि आपल्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी गुण, जात, क्रिया नसल्यामुळं आपल्याला मन आणि वाणीचा आपण विषय होत नाही. म्हणून इथं सद्गुरू आता अद्वैत स्वरूपात तद्रूपता सांगतात. एम अभेद लक्ष जाणी करी रहिये सुख स्वरूप, निरंतर महदाकाशवत पोते स्वयं स्वरूप.
कितवा?
आता ही मला वाटतं सत्तावीस अठ्ठावीस क्रमांकाची चौपाई आहे, अठ्ठावीस. तर यामध्ये सद्गुरूंनी आत्म्याच्या निष्प्रपंच स्वरूपाचे वर्णन दोन दोह्यांनी केलेले आहे आणि पुढे महावाक्याच्या अर्थाचे निरूपण करण्याच्या हेतूने एका दोह्याने लक्ष्य स्वरूपाच्या ठिकाणी तद्रूपतेची स्थिती करण्याविषयी प्रकार सद्गुरू सांगतात की आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी लक्ष, मग आपलं लक्ष काय आहे? तर आपलं लक्ष सत चित आणि आनंद रूप परमात्मा कळून घेणं हे आपलं काय आहे? लक्ष. एम.